नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा Yashprapti study point online प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. आपण आज अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ॲनालिसिस करणार आहेत, जेणेकरून तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षा तयारीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. आणि आपण असेच प्रश्न घेतले आहेत की वारंवार आयोग अशा प्रश्न जास्त भर देताना दिसतो आणि हे प्रश्न जास्त प्रमाणात रिपीटेड होताना आपल्याला पण दिसतात. चला, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. चला, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न पाहूया आपण. 1829 रोजी सतीप्रथा बंद करणाऱ्या गव्हर्नर जनरलचे नाव काय? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2, लॉर्ड विल्यम बेंटिंक. 1829 रोजी जी सतीप्रथा बंद करणारे गव्हर्नर होते त्यांचे नाव लॉर्ड विल्यम बेंटिंक आहे. आणि सतीप्रथा बंद करण्यासाठी जे पार्लमेंटला एक अर्ज पाठवण्यात आला होता, त्या अर्जावर दोन व्यक्तीच्या स्वाक्षऱ्या होत्या. एक होते राजा राममोहन रॉय आणि दुसरे व्यक्ती म्हणजे जगन्नाथ शंकर शेठ होय. प्रश्न क्रमांक 2 पाहूया आपण. कोणता रोग अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3, रात आंधळेपणा. अजीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला रात आंधळेपणा जाणवत असतो आणि ब जीवनसत्वाच्या अभावामुळे आपल्याला बेरीबेरी हा रोग होत असतो. तसेच आपल्याला सी जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा रोग जाणवत असतो. प्रश्न क्रमांक 3 पाहूया आपण. खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? विद्यार्थी मित्रांनो, थोडं PPT मध्ये करेक्शन आहे. तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2, पांढऱ्या पेशी. पांढऱ्या पेशी ह्या रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात आणिच आपण पांढऱ्या पेशींनाच सैनिक पेशी म्हणून पण संबोधतो. प्रश्न क्रमांक 4 पाहूया आपण. गंडमाळा गॉयटर म्हणजे डॅश या ग्रंथींना असलेली सूज होय. तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, थायरॉइड. गंडमाळा गॉयटर म्हणजेच थायरॉइड या ग्रंथीत आलेली सूज होय. प्रश्न क्रमांक 5 पाहूया आपण. खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? तर याचा योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, फुफ्फुस. फुफ्फुस हा पचन संस्थेचा भाग नाही. बाकीचे तिन्ही पर्याय जठर, यकृत आणि लहान आतडे हे पचन संस्थेचे भाग आहेत. कांदा कापताना डोळ्यातून पाणी येते कारण कांद्यातून डॅश बाहेर पडते. तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2, अमोनिया. कांदा कापताना जेव्हा आपल्या डोळ्यातून पाणी येते त्याचे कारण असे असते की त्यामध्ये असलेले अमोनिया हे वायू बाहेर पडते. प्रश्न क्रमांक 7 पाहूया आपण. प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोठे आहे?
तर याचं योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1 मुंबई. प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय मुंबई या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न क्रमांक 8 पाहूया आपण. मुंबई आणि महाराष्ट्र यांच्यातील नाते वर्णन करताना जशी गरुडाला पंख आणि वाघाला सिंह असे वर्णन कोणत्या कवीने केले आहे? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2 अण्णाभाऊ साठे. मुंबई आणि महाराष्ट्र यांच्यातील नाते वर्णन करताना जशी गरुडाला पंख आणि वाघाला सिंह असे वर्णन अण्णाभाऊ साठे यांनी केले आहे. प्रश्न क्रमांक 9 पाहूया आपण. जैवतंत्रज्ञान विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 4 नागपूर. जैवतंत्रज्ञान विद्यापीठ नागपूर या ठिकाणी स्थित आहे. प्रश्न 10 चालू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. चला प्रश्न क्रमांक 10 पाहूया आपण. उत्तराखंड राज्याची राजधानी कोणती? तर याचा योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3 डेहराडून. उत्तराखंड राज्याची राजधानी ही डेहराडून आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक चार्ट दिसत आहे, त्या चार्टवर अत्यंत महत्त्वाच्या राज्य आणि राज्याच्या राजधान्या, कारण की आयोग आपल्याला वारंवार इकडल्या पूर्व साईडच्याच राज्याच्या राजधान्या विचारत असतो, तरी पण आपण एक दोन कडे प्रकाश टाकू एक दोनवर. अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर आहे. तसेच आसामची राजधानी आपल्याला दिसपूर असलेली दिसते आणि मेघालयची राजधानी शिलाँग आहे आणि तसेच नागालँडची राजधानी पण कोहिमा आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मित्रांनो, या राज्य आणि राजधान्यावर एक तुम्ही मॅप वाईज याला रिव्हिजन करा आणि मॅप वाईज प्रॅक्टिस करून याला तुम्ही सोडा, कारण की तुम्हाला पाठ करण्याची गरज पडणार नाही. प्रश्न क्रमांक 11 पाहूया आपण. निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2 दोंडाबेटा. निलगिरी पर्वतातील सर्वोच्च शिखर हे दोंडाबेटा हे आहे. प्रश्न क्रमांक 12 पाहूया आपण. आद्य क्रांतिकारक व क्रांतिकारकांचे गुरु म्हणून कोणाला संबोधले जाते? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3 वस्ताद लहुजी साळवे. वस्ताद लहुजी साळवे यांना आद्य क्रांतिकारक व क्रांतिकारकांचे गुरु म्हणून संबोधले जाते. त्यांना आद्य क्रांतिकारकांचे गुरु यामुळे संबोधले जाते की वासुदेव बळवंत फडके आणि उमाजी नाईक हे त्यांचे शिष्य होते. प्रश्न क्रमांक 13 पाहूया आपण. औरंगजेब बादशाहचा मृत्यू डॅडॅसमध्ये अहमदनगर येथे झाला.
तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, 1707. औरंगजेब बादशाहचा मृत्यू 1707मध्ये अहमदनगर येथे झाला. प्रश्न क्रमांक 14 चालू करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम मिळेल. प्रश्न क्रमांक 14 पाहूया आपण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 2, राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी राजगड ही होती. प्रश्न क्रमांक 15 पाहूया आपण. गाडगे बाबांना खराट्याचे बादशाह असे कोणी म्हटले आहे? तर याचे योग्य आन्सर मला सर्वांनी कमेंटमध्ये द्या. पाहूता कोणाचा किती खोलपर्यंत अभ्यास झालेला आहे. तर चला प्रश्न क्रमांक 16 पाहूया आपण. सन 1923मध्ये अहिल्या आश्रमाची स्थापना कोणी केली? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, विठ्ठल रामजी शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे यांनी 1923मध्ये अहिल्या आश्रमाची स्थापना केली आणि विठ्ठल रामजी शिंदेंनीच डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना आपल्याला दिसते की 1906मध्ये डिप्रेस क्लासेस मिशनची पण स्थापना केली त्यांनी. प्रश्न क्रमांक 17 पाहूया आपण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळे सत्याग्रह कोठे केला? तर याचा योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 4, महाड येथे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळे सत्याग्रह महाड येथे केला आणि महाड हे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 18 पाहूया आपण. बहिणाबाई चौधरी यांनी कोणत्या बोलीभाषेची रचना काव्य केल्या? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 1, अहिराणी. प्रश्न क्रमांक 19 पाहूया आपण. महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधी सुरू झाली? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3, 1962मध्ये. महाराष्ट्रात पंचायत राजची सुरुवात 1962मध्ये करण्यात आली. प्रश्न क्रमांक 20 पाहूया आपण. मुंबई पंचायत राज अधिनियम 1958 मधील कलम 7 हे खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर याचे योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक 3, ग्रामसभेची बैठकी. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 मधील जी कलम दिलेली आहे ती कलम 7 ही ग्रामसभेच्या बैठकीशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 21 पाहूया आपण. ग्रामपंचायतीचे प्रभाग कोण जाहीर करतो? तर याचे योग्य आन्सर तुम्ही मला समजे कमेंटमध्ये कळवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसे वाटते कसे नाही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी तुमच्यासमोर असेच IMP question घेऊन येतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.